लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे, खास करून ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैपासून हप्ता बंद पडलेला आहे. कारण का बऱ्याच लाडक्या बहिणी पात्र आहेत आणि पात्र असून सुद्धा त्यांना जे आहे ते जूनचा आणि जुलैचा हप्ता भेटलेला नाही आहे पात्र असून सुद्धा. आता या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्यासाठी हप्ते पडत आहेत, परंतु ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैचे हप्ते भेटलेले नाहीत त्यांना जे आहे ते आता ऑगस्टमध्ये हप्ता भेटणार आहे का पात्र असलेल्या. आता या ठिकाणी पहा, पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना जून जुलैचा भेटला नाही त्यांना ऑगस्टमध्ये हप्ता भेटणार का, तर एकूण किती हप्ते भेटणार? तर या जून जुलैचे 1500 1500 करता 1,500-1,500 रुपये करता आणि ऑगस्टचे 1,500 करता असे जे आहे ते 4,500 रुपये होतात. ते 4,000 रुपये 4,500 त्यांच्या बँक अकाउंटवरती कधी जमा होणार आहेत किंवा हे पाठीमागच्या 2 महिन्याचे भेटणार नाही आहेत का, फक्त ऑगस्ट महिन्याचे भेटणार आहेत का, जे संपूर्ण प्रश्न जे आहेत ते लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आहेत. तर ह्या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओ तुम्हाला देणार आहोत. तर मग त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच लाडक्या बहिणीचे नवनवीन अपडेट जे आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे या ठिकाणी पहा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी फक्त आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवायची, तुम्हाला जे आहे ते अपडेट टू अपडेट भेटणार आहे, खास करून ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैपासून हप्ता भेटला नाही पात्र असून सुद्धा. तर या ठिकाणी पहा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा फक्त. या ठिकाणी पहा, आपण संपूर्ण माहिती बघूयात. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी ही 2 दिवसापूर्वी पोस्ट टाकलेली आहे. या ठिकाणी पहा, त्यांनी काय म्हटलेलं आहे या ठिकाणी जे आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती, महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. आणि त्यानंतर काय सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरुवात होत आहे. तर या ठिकाणी पहा, ज्या सर्व लाडक्या बहिणी पात्र आहेत अशा सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती जे आहे ते ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, म्हणजे पात्र असणाऱ्या. तर या ठिकाणी पहा, आता सर्व पात्र जून जुलैमध्ये पात्र असून सुद्धा त्यांना लाभ भेटलेला नाहीये. आणि त्यानंतर पहा, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे आणि लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. म्हणजे सर्व या ठिकाणी पहा, ज्या सर्व लाडक्या बहिणी आहेत त्यांचं आधार संलग्न जे बँक अकाउंट आहे त्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर या ठिकाणी पहा, तुमचं जर तुमच्या लाडक्या बहिणीच्या आधारला बँकिंग लिंक नसेल, म्हणजे तुमच्या बँकेमध्ये तुमचा आधार लिंक नसेल तर लिंक करून घ्या, लवकर तुमच्या अकाउंटवरती हे पैसे पडणार आहेत. तर अशा बऱ्याच लाडक्या बहिणी सुद्धा होत्या की त्यांच्या अकाउंटला या ठिकाणी जे आहे ते त्यांचं बँक आधार कार्ड लिंक नव्हतं, त्यांनी लवकरात लवकर हे लिंक करून घ्यायचं आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे हा. आता या ठिकाणी पहा, प्रश्न राहिला की ज्या लाडक्या बहिणींना जून जुलैपासून लाभ भेटलेला नाहीये त्यांना आता ऑगस्टमध्ये भेटणार आहे का? तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या लाडक्या बहिणींना ऑगस्टचा म्हणजेच या ठिकाणी त्यांना जून, जुलै आणि ऑगस्टचे असे एकूण 3 हप्ते म्हणजेच 4000 रुपये, 4500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये कधी पडणार आहेत, केव्हा पडणार आहेत, का नुसता ऑगस्ट महिन्याचा हप्ता पडणार आहेत, हे जे संभ्रम जे लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आहेत, असे प्रश्न लाडक्या बहिणीच्या मनामध्ये आहेत, त्याचं संपूर्ण उत्तर आपण आता बघणार आहोत. या ठिकाणी पहा, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी अपडेट आहे महत्त्वाची, ती म्हणजे या ठिकाणी पाहू शकतात पाठीमागच्या महिन्यामध्ये म्हणजेच ऑगस्टमध्ये 25 तारखेला ही अपडेट दिली होती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी. त्यांनी काय म्हटलेलं होतं त्यामध्ये, त्यांनी सांगितलं होतं की ज्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्यात म्हणजे ज्या त्यांची पडताळणी सुरू आहे, त्यांनी कुठली अपडेट दिली ती महत्त्वाचं पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता भेटणार आहे का नाही, हे नक्कीच लक्षात येईल तुमच्या. तर या ठिकाणी पहा, त्यांनी अपडेट अशी दिली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26 लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. काय दिलं की ज्यांचे निकष आहेत त्या निकषानुसार पात्र दिसून येत नाही येतं 26 लक्ष लाभार्थी. त्यानंतर त्यांनी काय केलंय, तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती आणि जे आहे ते तंत्रज्ञान विभागाने जी माहिती उपलब्ध करून दिली होती त्यापैकी सदर सुमारे 26 लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यामधील आहेत. म्हणजे हे लाभार्थी आहेत प्रत्येक जिल्ह्यामधील काही ना काही आहेत, असे मिळून जे आहे ते 26 लक्ष जे आहे ते लाभार्थी झालेले आहेत. ह्या 26 लाख लाभार्थ्यांपैकी या ठिकाणी पहा कोण पात्र कोण अपात्र कसं या ठिकाणी ठरवलं जाणार आहे ते या ठिकाणी पाहू शकतात. त्यांची पडताळणी कशी होणार आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर या ठिकाणी पहा, त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थीची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला, म्हणजे संबंधित जिल्हा यंत्रणेला म्हणजे तुमच्या जिल्ह्यातील यंत्रणेला ही माहिती दिलेली आहे. कशासाठी दिलेली आहे की तुमची जी आहे ते छाननीसाठी ही फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तुमच्या तुमच्या आपापल्या जिल्ह्यामध्ये ही फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी दिलेली आहे. आता ही त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे आणि छाननी अंती या लाभार्थीची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. तर या ठिकाणी पहा, ह्याची जी छाननी आहे तुमच्या जिल्हा स्तरावर होणार आहे. या ठिकाणी पाहू शकता जिल्हा यंत्रणेद्वारे तुमची ही छाननी होणार आहे आणि ते छाननी अंती जे लाभार्थी या ठिकाणी पात्र किंवा अपात्र या ठिकाणी पाहू शकतात पात्र ठरतात किंवा याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे आणि छाननी अंती या लाभार्थीची पात्रता अपात्रता स्पष्ट होणार आहे. म्हणजे तुमच्या जिल्हा स्तरावर तुम्ही पात्र अपात्र ठरल्यानंतर तिथून पुढचा विषय राहणार आहे. आणि या ठिकाणी पहा, जे लाभार्थी पात्र होणार आहेत त्यांना काय भेटणार आहे या ठिकाणी पाहू शकतात. तर छाननी अंती जे लाभार्थी अपात्र ठरतील जे लाभार्थी अपात्र ठरतील म्हणजे ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. आणि तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ म्हणजेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्याची जे लाडक्या बहिणी आहेत पात्र, ज्या पात्र ठरणार आहेत त्या लाडक्या बहिणींना यापुढेही पूर्ववत सुरू राहणार आहे लाभ. या ठिकाणी पहा, ज्या लाडक्या बहिणी ह्यामध्ये पात्र ठरणार आहेत अशा लाडक्या बहिणी लाभार्थ्यांना लाभ यापुढेही पूर्ववत सुरू राहणार आहे. या ठिकाणी पण सांगितलेलं नाही आहे की त्यांना जून जुलैच्या पासून लाभ भेटले नाहीत, त्याच्या ज्यांची पडताळणी केव्हा होईल काय होईल हे जे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही किंवा त्यांची अपात्रते किंवा पात्रतेची यादी आणखीन आलेली नाही आहे. मात्र या ठिकाणी एक नक्की सांगितलेलं आहे की त्यांची जी आहे ती छाननी त्यांच्या जिल्हा स्तरावर व्हायला सुरू झालेली आहे. आपापल्या जिल्ह्यामध्ये त्यांना हे माहिती दिलेली आहे. त्यांचं जे आहे ते फिजिकल व्हेरिफिकेशन होणार आहे आणि नंतर यापैकी ज्या लाडक्या बहिणी पात्र ठरणार आहेत आणि ज्या अपात्र ठरणार आहेत हे जी माहिती जी आहे ते आपण पुढं घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमची जी आहे ते पडताळणी सुरू आहे तुमच्या जिल्ह्याच्या स्तरावर, परंतु या ठिकाणी तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा भेटणार आहे की नाही लाभ हे मात्र या ठिकाणी सांगता येणार नाही, कारण का या ठिकाणी तुम्ही पात्र झाला आहात का नाही हे जे मात्र या ठिकाणी स्पष्टता कुठेही दिलेली नाही किंवा यादी आलेली नाही शासनाकडून. नक्कीच आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला तुमची पात्रता यादी आल्यानंतर, तुमच्या जिल्ह्याची पात्रता यादी आल्यानंतर तुमच्यापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओला पण लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणीच्या अकाउंटवरती लाभ पण भेटलेले आहेत. परंतु तुम्हाला जर लाभ भेटला नसेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला जून जुलैपासून लाभ भेटला नाही का कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर जून जुलैमध्ये लाभ भेटला नव्हता आणि आता ऑगस्टमध्ये भेटलेला आहे 1500 रुपये, ते पण कमेंटमध्ये सांगा. म्हणजे तुमचे जेही प्रश्न आहेत, तुमच्या जेही समस्या असतील ते नक्कीच कमेंट करून सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या सर्व कमेंटचे उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी कंटिन्यू आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.